Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज खूप दिवसांनी आपल्या चॅनलवर व्लॉग पडणार आहे, कारण की मी जरा असे पेपर वगैरे चाललेले म्हणून थोडा वेळ जरा चॅनलचा डाऊन चाललेला. तर आता आपला ब्लॉग पडणार आहे लवकरच. आता गाईज, आम्ही चाललो आहे महाबळेश्वरला, कारण की खूप दिवस झाले एखादी ट्रिप नाही झाली म्हणून आम्ही चाललो आहे. तर गाईज, आज मी, पप्पा, मम्मी आणि दीदी चाललो आहे. तर सगळ्यांचं आता तुम्हाला बघा की कसे आवरलेत. मीच एकटा असं चाललो आहे आणि तिकडे जाऊन मी कपडे बदलणार, कारण की इकडं माझ्याकडं बसलो ते घालून तर चुरगळतील म्हणून तिकडे जाऊन बदलणार. ठीक आहे, चला आता आपण निघूया. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. चला गाईज, आता आपली ट्रिप चालू झाली आहे. Let's go. Guys, आता आपण आलेलो आहे कात्रजच्या टनल मध्ये.
मित्रांनो, आता पोचलो आहे वाई गावात. बघा किती छान गाव आहे वाई. इकडे सर्व दुकानं आहेत
फॅसिलिटीज आहेत सगळ्या.
आणि पंप आहे इकडं, CNG pump पण आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तर आता भेटू पुढे पाचगणीला घाटात. मित्रांनो, महाबळेश्वर पाचगणी रोडवर आहे आता आम्ही आणि पाचगणी क्रॉस केलेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे मॅप्रोच्या दिशेने. पण मित्रांनो, हे बघा मॅप्रो गार्डन आलेलं आहे.
कुठे
हे बघा केवढं मोठं पार्किंग आहे. सगळीकडे मॅप्रो वाल्यांची खूप जागा आहे मित्रांनो.
यू
हे बघा. आणि आता आपण पहिल्यांदा पॉइंटवर जाणार, सगळे पॉइंट कव्हर करणार आणि येताना मॅप्रोला थांबणार आहे. मित्रांनो बघा, लोक सकाळ सकाळ स्ट्रॉबेरीचे स्टॉल लावताय. तिकडच्या मावशी अजून आलेल्या नाहीत. हे बघा, आणि मालाचंही आहे इकडं काउंटर. तर आता आपण पहिल्यांदा हे बघा इकडं आहे मॅप्रो गार्डन. मित्रांनो, आता बघा किती छान सिमेंटचे रस्ते झालेले आहेत पॉइंटवर जाण्यासाठी. आता आम्ही इकडे थांबलेलो आहे जरा मस्त अर्णवचा फोटो काढतो. हे बघा इकडे अर्णव आहे.
फोटो बिटो काढ.
अर्णव, कशी आहे थंडी? हा,
गार लागते. किती वेळ थांबून शर्ट घालून घेतो.
मित्रांनो, चांगलं गार वातावरण आहे इकडे, मस्त खूप छान दिसते. इकडे कावळा काहीतरी शिकार करतोय बघा, कावळे महाराज. तर आता मित्रांनो थोड्या वेळातच पॉईंटवर भेटतो तुम्हाला. मित्रांनो आता पोचलेलं आहे, गाडी लावलेली आहे. आता आम्ही चाललोय पॉईंटच्या दिशेने. आता जाऊयात आणि बघूयात कोणते कोणते पॉईंट आहेत आणि यांनाही दाखवतो आता कोणते कोणते पॉईंट आहेत ते.
मला जर नाही आवडलं ना
इकडं अर्णव आहे, सिद्धी आहे. इकडं तुम्हाला खाण्यापिण्यासाठी हॉटेल्स, मॅगी, चहा पाणी, वेळ.
पहाडोची मॅगी, पहाडोची मॅगी खायची.
आणि
मग कुठं मॅगी खायची?
इकडं हे बघा असा रस्ता आहे. एवढ्या खूप पायऱ्या आहे. अयो, गुडघे दुखायला लागली आताच. अर्णव चाललाय पळत. हायच. मी आणि सिद्धी हळूहळू चाललोय. गुडघे दुखतील माझे खूप, मला गाडी चालवायची आहे मित्रांनो. तर आता जाऊयात तिकडे. Hunting point, this point was use for hunting by British officer.
Bye British.
हे बघा इकडे लिहिलेलं आहे. आता तिकडे पॉईंटवर गेल्या भेटतं.
इथं तो रस्ता.
गाईज हे बघा हा पहिला पॉईंट आहे, eco point.
Eco point white swell should loudly the valley.
इकडं तुमचा आवाज घुमतो मित्रांनो. तर आता बघूयात कसा आहे इको पॉईंट, इको होतोय का.
Hello hello hello, सांग ना कोणतं तरी.
हे बघा
तुला म्हणलं का मारणार जॅकेट घालते. तुला थंडी बिंडी नाही लागत आहे का?
हा इको पॉईंट. अर्णव ओरड आहे, अर्णव आवाज.
तुमच्या गॉगल्स मध्ये
मॅल्कन पॉईंट.
काय काढतो?
गाईज आता तिकडं मॅल्कन पॉईंट लिहिलं होतं.
हा नंबर तुझाच नाही का?
हो बघू दे इकडं, ते ठेवून टाक.
अनु
गाईज आता गॉगल लावलेला आहे, कसं दिसतंय सांगा जरा कमेंटमध्ये. आता चाललोय आम्ही पॉईंटकडे. गाईज बघा किती सुंदर आहे.
माझं कंटेंट आहे तू माझी ऍड आहे.
हे बघा किती छान व्हॅली आहे आणि हिरवगार जंगल. आता इकडे जरा फोटोशूट करतो आणि भेटतो.
मग हाय कुठं?
हे बघा इकडे मित्रांनो टायगर स्प्रिंग पॉइंट आहे, तिसरा पॉइंट.
त्यांनी ना ज्या जागेवरती आहे ना तिकडे द्यायला पाहिजे.
या बाजूला वाघ पाणी पिण्यासाठी येतात.
ओ इकडे स्क्विरल
आणि खारुताई, खारुताई बघा कशी आहे.
झूम करा, झूम करा ना, झूम करा, झूम करा. जाऊ नका, जाऊ नका, घाबरून पळून जाईल. झूम करा.
हे बघा
Squirrel squirrel.
आणि इकडून कसं दिसतंय बघूयात आता.
Squirrel squirrel.
Hello hello hello, गेली पण.
गेली पळून.
गाईज बघा कसं दिसतीये तरी.
इकडं काय आहे आजी? पाणी येतं का डोंगरात?
आणि इकडं झरा आहे.
आता नाही येते.
हे बघा इकडनं हे लोक पाणी घेऊन जातात पिण्यासाठी.
हा.
आजीबाई बसलेले आहेत. गाईज आता एक पॉईंट राहिला इकडचा, आता तर जातो. हे बघा कसं आहे. थांब, याचा शॉट घेते. हे बघा इकडे सगळा रानमेवा तुम्ही घेऊ शकता. आल्यावरती स्ट्रॉबेरी, अजून काय काय आहे आता जाऊयात बघूयात. गाईज आता आलोय महाबळेश्वरचं मेन पॉइंट ऑर्थर सीट. हे बघा इथं माहिती दिलेली आहे सर्व.
म्हणजे
हा हे बघा इकडं आहे ऑर्थर सीट.
हा होत का?
आता दाखवतो कसा आहे पॉइंट तुम्हाला. बघा काय प्रचंड वार आहे इकडे. हा आहे मेन अट्रॅक्शन महाबळेश्वरचं. दरी बघा किती खोल आहे दरी. आणि बघा इकडं कचरा कसा उडतोय
हे अर्णवच टाकतोय, अर्णव. माझा ग्लास गेला खाली. लाईट ऑब्जेक्ट उडतात तिथे.
बघा. आता बघूयात जवळ जाऊन फोटो काढूयात जरा.
हॅलो.
बापरे बघा केवढी दरी आहे.
पप्पा नाही येत वर.
हे बघा ऑर्थर शीट, केवढी खोल दरी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
पान फेकायचं का?
मित्रांनो हे बघा इकडे काही सूचना दिल्यात वन विभागवाल्यांनी. Do not risk your life for a photograph. तर मित्रांनो फोटो काढताना रिस्क घेऊ नका. इकडे व्ह्यू तर खूप सुंदर आहे, पण त्याच्यापेक्षा सुंदर आहे जीव आपला. आणि अर्णव कुठं कुठं जातो हे बघा, त्याला खूपच आनंद झालाय. आणि इकडे शूट चालू आहे बाईकचा.
गाईज, खूप दम लागला. खूप पायऱ्या तिकडं तिकडं दाखवतील ना किती पायऱ्या आहेत अजून. एवढ्या सर्व पायऱ्या चढून जायचंय.
बापरे, म्हणून आता ब्रेक घ्यायचा, मॅगी खायची.
चला आता अर्णवला मॅगी खायची आहे, तर बघूयात कशी बनते मॅगी.
चला बाय.
गाईज आता मॅगी ब्रेक झालेला आहे. अर्णव दमला शेडे चढून, तर इकडं आता मॅगी पहाडवाली मॅगी घेतलेली आहे. त्याला खूप भूक लागली बघा तुम्ही. सिद्धी आणि अर्णव मॅगी खातोय. गाईज माकड आले बघा इकडे, कुठे दिसना का?
भैया भैया काय भैया खायला देऊ का?
हे बघा, हे बघा, हे छोटूस केवढे छोटे.
आईच्या गावात दोन अरे फोटो काढ की त्यांच्यासोबत.
हे
अर्णव मारायचं मला.
त्याला खायला घे ना काहीतरी चिप्स विप्स 10 रुपयाचा पुडा देतो.
पप्पा काढ फोटो लवकर.
बघा बिचारायला. थांब रे, आणतोय अर्णव, अर्णव आणतोय इथं बिस्किट.
अर्णव लवकर
फोड फोड फोडून बाहेर काढ. एक एक दे सगळ्यांच्या हातात, एक दोन एक दोन दे सगळ्यांच्या हातात.
मला दे ना.
ते हातात नाही हिसकून येईल, हिसकून येईल. हा
अरे दे ना.
गाईज आता आलोय एल्फिस्टन पॉइंटला, तर आता चला तिकडे जाऊयात. वा केवढं मोठं पार्किंग आहे इकडे. आता जाऊयात तिकडे आणि दाखवतो कसा आहे एल्फिस्टन पॉईंट. खूप छान पॉईंट आहे सब बोलतात लोक. मी अजूनही एकदाही नाही बघितला, म्हणून आता मी चाललोय एल्फिस्टन पॉईंट. तर भेटूयात. गाईज हे बघा इकडं
Discovered in 1830 by Dr. James Moore, overlooks two valley Koyna.
इकडं माहिती लिहिलेली आहे एल्फिस्टन पॉईंट. बापरे पडलो असतं आता काहीच. हे बघा किती सुंदर अप्रतिम आहे
तिथे लिहिलंय.
आणि केवढी मोठी व्हॅली आहे. या बाजूने असं दिसतंय मित्रांनो, काढलंय बघा कसं दिसतंय. एल्फिस्टन पॉइंट आहे हा मित्रांनो. आणि बघा असे लोक ओव्हर स्मार्टपणा करतात आणि दरीत पडतात आणि मारतात. त्यामुळे पॉइंटवर आल्यावरती काळजी घ्या. आणि अर्णव तिकडे थांबला आपल्याला. आता एल्फिस्टन पॉइंट बघून झालेला आहे. आता जायचंय मंदिरात. सगळीकडे असं भरपूर पायऱ्या आहेत मित्रांनो, तेवढं लक्षात ठेवा. आलो वरती. कुठे गेला अर्णव?
काय आता खूप मज्जा आली. आम्ही खूप सगळे पॉईंट बघितले. टोटल 5 का 6 पॉईंट बघितले. त्याच्यात मी तुवडीचे नावं सांगतो. एको पॉईंट बघितला, ऑर्थर पॉईंट बघितला, ऑर्फिस्टल काहीतरी नावाचा एक पॉईंट होता,
एल्फिस्टन.
एल्फिस्टन नावाचा एक पॉईंट होता तो बघितला, टायगर पॉईंट बघितला आणि मंकी पॉईंट बघितला. आणि एक पॉईंट होता जिकडं असं आपण काय पण फेकलं ना तर ते वरती जातं, पण ते येतच नव्हतं.
आता
त्या पॉईंटचं नाव काय पप्पा?
एल्फिस्टन.
एल्फिस्टन पॉईंटला. तर गाईज, आता आम्ही चाललोय मंदिरात, ओल्ड महाबळेश्वर मंदिरात चाललोय. तिकडं खूप छान आहे. तिकडं जाऊन आता जराशे देवधर्म करतो आणि मग तिकडून आम्ही जाणार मॅप्रोला ना.
गाईज, तर आता चाललोय ओल्ड महाबळेश्वरला. तिकडं चार नद्यांचा संगम आहे. तर आता तिकडे जाऊन बघूयात कसं आहे मंदिर. भेटतो थोड्या वेळात गाईज.
पप्पा.